आपल्यापैकी खूप जणांना छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर आधारित असलेला Sambhaji 1689 हा हिंदी चित्रपट माहीत असेल. हा हिंदी चित्रपट 2014 साली बनवलेला होता आणि 2014 सालीच प्रदर्शित होणार होता. पण नेमके काय झाले ज्यामुळे हा चित्रपट प्रदर्शित होऊ शकला नाही, ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. खरं तर मित्रांनो, या चित्रपटाद्वारे छत्रपती संभाजी महाराजांचा पराक्रम, त्यांचे शौर्य, त्यांचा त्याग आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांचं बलिदान हे सर्व या चित्रपटामध्ये उघडपणे दाखवण्यात आले होते. खरं तर जगभरातील प्रेक्षकांसाठी छत्रपती संभाजी महाराजांच्याबद्दल हे सर्व पहिल्यांदाच एका मोठ्या पडद्यावर पाहायला मिळणार होते आणि म्हणूनच ज्यावेळी या चित्रपटाचा ट्रेलर रिलीज झाला त्यावेळी त्या ट्रेलरने सोशल मीडियावर अक्षरशः धुमाकूळ घातला होता. मला असे वाटते की तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी सोशल मीडियावर या चित्रपटाचा ट्रेलर नक्कीच पाहिलेला असेल. तरीही मित्रांनो, पुन्हा एकदा या चित्रपटाचा ट्रेलर आपण पाहूया.
1657.
सिपाहियों, आगे बढ़ो।
जब मुगल सल्तनत हिंदुस्तान पे हुकूमत करना चाहते थे, तब उनके सामने पहाड़ बन के खड़े थे छत्रपति शिवाजी महाराज। और उसी दौरान जन्मा एक धर्म योद्धा, वीर संभाजी।
स्वराज हमें अपनी जान से भी ज्यादा प्यारा है आबा।
छत्रपति की गद्दी ये किसी की जागीर नहीं है. इस पे बैठना है तो अपने आप को साबित करना होगा.
हम पिता पुत्र को एक दूसरे से अलग करने की साजिश चल रही है.
भरे दरबार में हम पर आरोप लगाया जा रहा है.
जब तक वो संभा पकड़ा नहीं जाता, हम हिंदुस्तान के बादशाह का ये ताज सर पर नहीं रखेंगे.
अपनों के और नियति के घाव हम तह उम्र सहते आए हैं कविराज.
सभी रास्ते शत्रुओं ने रोक लिए हैं राजे.
हम तुम्हें अपनाना चाहते हैं. अगर हर मराठा संभा जैसा होगा तो हम दक्खन में कभी राज नहीं कर पाएंगे.
हमारा एक एक मावला उन सैकड़ों सैनिकों पर भारी पड़ेगा.
खौफ मरने का किसको दिखाता है कमजर्फ? मौत जिनके मुट्ठियों में कैद हुआ करती है.
हमारे साथ मिल इस्लाम कबूल कर लो.
धर्म मतलब आस्था, और आस्था बदली नहीं जाती औरंगजेब. संभाजी हजार बार जिएगा, हजार बार मरेगा, मगर हिंदू धर्म नहीं छोड़ेगा.
तुम्हारे साथ साथ तुम्हारा स्वराज भी खत्म हो जाएगा.
बस एक बार शंभू राजा को आजाद कर दो, अपना सर शंभू राजा के चरणों में तड़पता हुआ पाएगा तू.
बहुत तेज धार है, काट दो इसकी जुबान.
क्योंकि हम पर किया हर घाव मुगल सल्तनत के तबाही और बर्बादी का कारण बनेगा औरंगजेब. हमारे जिस्म की खून की हर एक बूंद से एक नया संभाजी पैदा होगा.
मित्रांनो, हा चित्रपटाचा ट्रेलर पाहून आपल्या सगळ्यांच्या अंगात नक्कीच हत्तीचं बळ निर्माण झालं असणार. आपल्यातील स्वाभिमान नक्कीच 100 पट वाढला असेल. मित्रांनो, हेच कारण होते हा चित्रपट प्रदर्शित न होण्यामागचे. ह्या चित्रपटाचा फक्त ट्रेलर पाहून आपल्यापैकी 100% लोकांच्या अंगावर जर काटा येत असेल तर हा चित्रपट पाहून काय झाले असते याचा नक्की विचार करा. आणखी एक मित्रांनो, याचे कारण म्हणजे ह्या ट्रेलरमध्ये काही वाक्य आहेत ज्यामध्ये एका ठिकाणी औरंगजेब छत्रपती संभाजी महाराजांना म्हणतो की इस्लाम कबूल कर, आणि आणखी एका ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज औरंगजेबाला म्हणतात धर्म मतलब आस्था और आस्था बदली नहीं जाती औरंगजेब. संभाजी हजार बार जिएगा, हजार बार मरेगा, लेकिन हिंदू धर्म नहीं छोड़ेगा. मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांचा हा डायलॉग त्यावेळी एवढा गाजला की त्यामुळे वाद निर्माण झाला असता किंवा कोणाच्या तरी भावना दुखावल्या गेल्या असत्या असे म्हटले जाते. पण मी काय म्हणतो मित्रांनो, जो इतिहास आपल्याच देशात आपल्याच मातृभूमीसाठी आणि आपल्याच माणसांसाठी खरोखर घडलेला असतानाही त्यामध्ये चुकीचे काय आहे आणि हा घडलेला इतिहास दाखवण्यामुळे आपल्याच देशातील आपल्याच लोकांच्या भावना दुखावण्याचा प्रश्न का निर्माण व्हावा? खरं तर आपल्या मातृभूमीतील इतिहासासाठी ही खूप मोठी शोकांतिका आहे. मित्रांनो, या चित्रपटातील डायलॉगमुळे धार्मिक मताचं राजकारण करणाऱ्या काही ठराविक मोठ्या राजकारणी व्यक्तींनी धर्माच्या आड येऊन स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी ह्या चित्रपटावर बंदी आणली. मित्रांनो, यांनी बंदी आणली म्हणजे नेमके काय केले तर या चित्रपटाला उघडपणे विरोध न करता छुपा विरोध केला. कारण छत्रपती संभाजी महाराजांच्या चित्रपटाला उघडपणे विरोध करणे म्हणजे एका अर्थी जनतेच्या आक्रोशाला सामोरे जावे लागेल, म्हणून त्यांनी या चित्रपटाला छुपा विरोध केला. यामुळेच हा चित्रपट एवढ्या वर्षानंतरही म्हणजे आजपर्यंत रिलीज झाला नाही. मित्रांनो, Sambhaji 1689 ह्या हिंदी चित्रपटाचे दिग्दर्शक राकेश दुलगज होते. या दिग्दर्शक राकेश दुलगज यांना हा चित्रपट प्रदर्शित न होण्यामागे काय कारण आहे असे विचारले असता यांनी कधीही उघडपणे सांगितले नाही. फक्त एकच कारण ते कायम सांगतात, ते म्हणजे आर्थिक अडचण. आर्थिक अडचणीमुळे हा चित्रपट प्रदर्शित होऊ शकला नाही असं सांगतात.
पण मित्रांनो, इथे एक प्रश्न पडतो, तो म्हणजे ज्या चित्रपटाचं सगळं शूटिंग पूर्ण होतं, चित्रपटाचा ट्रेलर आऊट होतो, आता फक्त चित्रपट प्रदर्शित करायचं बाकी होतं आणि त्यावेळी चित्रपटाला आर्थिक अडचण कशी भासली असेल हा प्रश्न कायम आहे. खरं तर ज्या छत्रपती संभाजी महाराजांनी जो पराक्रम गाजवला, जे शौर्य गाजवले, जो त्याग केला आणि स्वराज्यासाठी 40 दिवस ज्या भयंकर क्रूर यातना सहन केल्या, हे सर्व काही या चित्रपटामध्ये अगदी उघडपणे दाखवण्यात आले होते. म्हणूनच मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांच्या पराक्रमावरती आणि त्यांच्या बलिदानावरती आधारित असणारा Sambhaji 1689 हा हिंदी चित्रपट प्रदर्शित व्हायलाच पाहिजे, हे महाराष्ट्रातल्या आणि देशभरातल्या तमाम शिवभक्तांचे मत आहे. त्यासाठी मित्रांनो, हा चित्रपट प्रदर्शित व्हायला पाहिजे का नको याबद्दल तुम्ही कमेंट करून आपल्या भावना आम्हाला जरूर सांगा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.